मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाची 7 ऑगस्ट 2024 रोजी जी मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये काही निर्णय घेण्यात आलेले आहे. यातील जे महत्त्वपूर्ण निर्णय आहे, जे सर्वसामान्यांनी जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे, त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. मित्रांनो, यातील जो अतिशय महत्त्वाचा जो निर्णय घेण्यात आलेला आहे तो म्हणजे आता जर विना परवानगी जर कोणी झाड तोडलं तर त्याला पूर्वी जो 1000 रुपयाचा दंड भरावा लागायचा अशी तरतूद होती. आता यामध्ये मित्रांनो बदल करण्यात आला असून आता 50,000 रुपयांचा दंड त्याच्याकडून वसूल केला जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दंडाव्यतिरिक्त झाड तोडण्यासाठी जी वापरलेली हत्यारे आहे, तोडलेले झाड वाहून नेण्यासाठी जी काही वाहनाचा वापर केला असेल, नौकेचा वापर केला असेल, आता मित्रांनो ते सरकार जमा करण्यात येणार आहे. यानंतरचा जो पुढचा निर्णय घेण्यात आलेला आहे तो म्हणजे 9 ऑगस्टपासून ते 15 ऑगस्टपर्यंत आपल्या संपूर्ण राज्यामध्ये हर घर तिरंगा अभियान मोठ्या प्रमाणावर राबवले जाणार आहे. मित्रांनो, 9 ऑगस्ट रोजी मुंबईतील ऑगस्ट क्रांती मैदानातून माननीय उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत राज्यस्तरीय शुभारंभ हा करण्यात येईल आणि त्या त्या जिल्ह्यांमधील जे पालकमंत्री आहे त्या पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम होतील आणि 13, 14 आणि 15 ऑगस्ट असे 3 दिवस घरोघर तिरंगा फडकवण्यात येणार आहे. यानंतरचा पुढचा जो निर्णय आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण की आता शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर सिंचन निर्माण करून त्या भागातील शेतीला समृद्ध करणाऱ्या महत्त्वाकांक्षी वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्पास मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता ही देण्यात आलेली आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय हा शासनाने घेतलेला आहे. मित्रांनो, 87,342 कोटी 86 लाख रुपयांच्या या प्रकल्पामुळे जवळजवळ 3.75 लाख हेक्टर क्षेत्राचे सिंचन होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, मराठवाड्यासारख्या दुष्काळग्रस्त भागाला याचा अत्यंत मोठा फायदा हा होणार आहे. मित्रांनो, या प्रकल्पामुळे गोदावरीच्या उपखोऱ्यातून वैनगंगेतील पाणी हे बुलढाणा जिल्ह्यातील वैनगंगा प्रकल्पात आणण्यात येईल. यासाठी एकूण 426.52 किलोमीटरचे जोड कालवे देखील मित्रांनो बांधण्यात येणार आहे. विदर्भातील नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यातील 15 तालुक्यांना सिंचन आणि त्याचबरोबर पिण्याचे पाणी आणि औद्योगिक कारणासाठी मित्रांनो याचा उपयोग होणार आहे.
रब्बी हंगामात पाण्याचा वापर करता यावा म्हणून 31 साठवण तलाव देखील मित्रांनो बांधण्यात येणार आहे. राष्ट्रीय जलविकास अभिकरणामार्फत याचा सविस्तर प्रकल्प अहवाल 2018 मध्ये सादर करण्यात आला होता. केंद्रीय जल आयोगाने देखील यास मान्यता दिली असून राज्य जल परिषदेच्या बैठकीत हा प्रकल्प एकात्मिक राज्य जल आराखड्यात समाविष्ट करण्यात आला आहे. अत्यंत मित्रांनो महत्त्वपूर्ण असा हा निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाने घेतलेला आहे. यानंतरचा पुढचा जो निर्णय आहे तो प्रकल्प बाधितांसाठी आहे. मित्रांनो, प्रकल्प बाधितांना सदनिका उपलब्ध करून देण्याच्या धोरणास देखील मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. प्रकल्पग्रस्तांच्या सदनिकांच्या निर्मितीमध्ये वाढ होण्यासाठी हा अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय हा महाराष्ट्र राज्य शासनाने घेतलेला आहे. यानंतरचा मित्रांनो जो पुढचा महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो अनुसूचित जाती जमातीच्या जात त्याचप्रमाणे वैधता प्रमाणपत्र मिळवण्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियम 2000 यामध्ये मित्रांनो सुधारणा करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, चुकीच्या नोंदीच्या आधारे वैधता प्रमाणपत्र देण्यात आल्याचे दिसून आल्यास अशा प्रकरणात प्रमाणपत्राची पुन्हा पडताळणी करण्याची तरतूद नसल्यामुळे हे प्रमाणपत्र रद्द करण्यात अडचणी येतात. त्यामुळे वैधता प्रमाणपत्राचे पुनर्विलोकन या समितीमार्फत करण्याची तरतूद करण्यात येईल. याशिवाय समितीच्या आदेशाविरुद्ध केवळ उच्च न्यायालयात अपिलाची तरतूद आहे. त्यामुळे अनेक न्यायालयीन प्रकरण प्रलंबित आहेत, म्हणून उच्च न्यायालयात प्रकरण जाण्यापूर्वी एक अपीलीय प्राधिकरण देखील या मित्रांनो गठीत करण्यात येईल. जात प्रमाणपत्र अवैध झाल्यास सध्या 2000 ते 20,000 रुपये दंडाची तरतूद आहे, मात्र त्यात वाढ करणे गरजेचे असून आता या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी FIR देखील दाखल करण्याची तरतूद करण्यात येईल. समिती सदस्यांना न्यायालयामार्फत दंड लावला जातो, त्या दृष्टीने देखील सदस्यांना संरक्षण मिळण्यासाठी कायद्यात तरतूद करण्यात येईल. यानंतरचा जो महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथे आयुर्वेद महाविद्यालय आणि आजरा तालुक्यातील उत्तूर येथे योग व निसर्गोपचार महाविद्यालय स्थापन करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय देखील मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे.
मित्रांनो, लक्षात घ्या, कागल येथे 100 विद्यार्थी क्षमतेचे आयुर्वेद महाविद्यालय आणि तितक्याच रुग्णखाटांचे आयुर्वेद रुग्णालय स्थापन करण्यासाठी कोल्हापूर जिल्हाधिकारी आवश्यक जागा उपलब्ध करून देतील आणि यासाठी एकूण 487 आणि 10 लाख रुपये खर्च हा येणार आहे. यानंतर उत्तूर येथे 60 विद्यार्थी क्षमतेचे नवीन शासकीय योग व निसर्गोपचार पदवी महाविद्यालय तसेच तितक्याच खाटांचे रुग्णालय सुरू करण्यात येईल. यासाठी देखील कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निशुल्क जागा उपलब्ध करून देण्यात येईल. मित्रांनो, यासाठी एकूण 182 कोटी 35 लाख रुपये इतका खर्च हा येणार आहे. तरी मित्रांनो, लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाची जी बैठक झाली त्यामध्ये जे निर्णय घेण्यात आले त्यातील मला जे महत्त्वपूर्ण निर्णय वाटले, जे आपल्या सर्वसामान्य नागरिकांना माहिती असणे गरजेचे आहे, ते महत्त्वपूर्ण निर्णय मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. निश्चितच मित्रांनो, हे निर्णय जे महाराष्ट्र राज्य शासनाने घेतलेले आहे अत्यंत महत्त्वपूर्ण आणि जनतेच्या लाभाचे असे हे निर्णय आहेत. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच युजफुल वाटली असेल, नक्कीच महत्त्वपूर्ण वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अद्याप जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह अपडेट्स मिळवण्यासाठी, अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.